जे जे कोणी ज्याला कोणी चक्कर येत असेल तर कधी महिला दाखवणार नाही, बीपी चेक करणार नाही किंवा काही तुम्हाला. आणि बघा, चक्कर येण्याचं प्रमाण महिलांमध्ये जास्त असतं जनरली. तुम्ही जर कधी बघितलं असेल विकनेस, कारण की विकनेस तुम्हाला घरचं, तुम्हाला दोन प्रकारचे काम असतात, शारीरिक आणि मानसिक.
एवढं लागलं.
तुम्ही घरकाम पूर्ण करता,
एवढा दरवाजा लावून.
घरकाम पूर्ण करतात, घरकाम करत असताना श्रम होतो आणि मेंटली तुम्ही तेवढा जास्त विचार करत असतात, बरोबर?
तुमचं पाळलेलं कुत्रं आहे का? तुमचं कुत्रं? नाही बाई, दिसते.
मग शारीरिक आणि मानसिक जेव्हा माणूस थकतो तेव्हा आपोआप शरीरामध्ये बिघाड होत जातो. आणि तुम्ही पौष्टिक जेवण रोज करत असेल असं मला वाटत नाही. हिरव्या पालेभाज्या किंवा आपण असं आजकालचं जे वातावरण आहे फास्ट फूडचं, त्यामध्ये हिरव्या पालेभाज्या खाणारे आपल्या घरातच बरेच जण खात नाही किंवा आपले मिस्टरच खात नाही. त्यामुळे आपण बऱ्याच हिरव्या पालेभाज्या कमी खातो. जे जे हिमोग्लोबिन वाढेल असे पदार्थ आपण खूप कमी खातो. आणि महिलांमध्ये आता आम्ही जेव्हा चेक करू, आता इथे प्रोग्राम घेऊ, तेव्हा सेव्हन्टी पर्सेंट महिलांचं हिमोग्लोबिन दहाच्या खाली असेल. पाच आणि सहा झालं की रक्ताची बॅग लावावी लागते. हे तुम्हाला माहिती आहे. तुम्ही जरी तुम्हाला असं वाटतं की मी आजारी नाही, पण जर तुम्ही कधी चेकच नाही केलं, आपण आयुष्यात आपलं रक्त चेक नाही केलं, कधी बीपी चेक नाही केला, कधी हे नाही चेक केलं, आपला हेल्थ चेकअप नाही केला, तर आपल्याला काय कळणार की आपल्या शरीरामध्ये काय होतंय? आपण साधारण आपली स्कूटी गाडी तिची आपण दोन हजार किलोमीटर झाली की ऑइल बदल.